रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर दिवाळीनंतर खूप मोठी अशी ऑर्डर मी हातात घेतलेली आहे. कमीत कमी माझ्याकडे आता अर्जंटमध्ये तीन नवरीचे ब्लाऊज मला करून द्यायचे आहेत, तीन ब्रायडलचे ब्लाऊज. त्यातून आता एक ब्रायडलचे ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेले आहेत कालच्या ज्याच्यात. त्यानंतर आपण आता आज इथं बघणार आहेत ह्या ब्रायडलचे ब्लाऊज. तर ब्लाऊज मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते कशा पद्धतीचा वर्क त्यांच्यावर आलेला आहे. आता हे जे काही ब्लाऊज पीस आहे ना, एकदम छोटासा वर्क आलेला आहे. आणि ही जी नवरी आहे हिच्या ब्लाऊजची उंची कमीत कमी तयार सोळा इंच मला ठेवायची आहे. तयार सोळा इंच उंचीला मला ह्या ब्रायडलचे ब्लाऊज शिवून घ्यायचे आहे. तर मी आता बघते की ओपन गळ्यात किती ब्लाऊज आहेत आणि मला कस्टमरने म्हणजेच नवरीने बोटनेकमध्ये किती ब्लाऊजांची डिझाईन टाकलेली आहे, त्यानुसार मग मी ब्लाऊजांची कटिंग करणार आहे. आणि ब्लाऊज तुम्हाला काउंट करून दाखवते. हे एक झालं ब्लाऊज, हे दुसरं, हे तिसरं ब्लाऊज झालं. हे पण पैठणी साडीवरचं आहे. हे चार झाले आपले, हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि हे तेरा, चौदा. तर हे चौदा ब्लाऊज आहेत. त्यातून बघा हे देखील हे लग्नाचं ब्लाऊज असणार आहे, हे दाखवते मी तुम्हाला. आणि हे याला पण डिझाईन आहे. हे काट काठपदरच्या पैठणीवरच आहे, पण बॉर्डर जी आहे ती एकदम हेवी आहे. आता ह्या ब्लाऊजवरती आहे आलेला, बघू शकता. हा पुढचा असणार आहे गळा आणि हा वाला जो आहे तो मागचा असणार आहे. मग याला मात्र मला वेगळी कटिंग करावी लागेल, ती म्हणजे बोटनेकच्या शोल्डरमध्ये. ओपन गळ्याच्या शोल्डरमध्ये कटिंग न करता बोटनेकच्या शोल्डरमध्ये मी ह्या ब्लाउजांची कटिंग करणार आहे. आणि आता हे तर झालं आपला हा एक वेगळ्या प्रकारचा वर्क आहे, यावर असे गळे आलेले आहेत. आणि हा जो आहे तो ब्लाऊज लग्नाचा असणार आहे नवरीच्या. तर लग्नाचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता. बघा हा बॅक नेक आहे, एकदम डीप मध्ये असा मोठाच असा पसरट गळा आहे. तर या ब्लाऊजला बघा मागे बॅकला हुक येतील आणि पुढे मात्र सब्यसाची पॅटर्न आलेला आहे. फोर्टी टू साईज मध्ये सोळा इंच तयार उंचीला मला हे जे ब्लाऊज आहे ते सब्यसाची पॅटर्न मध्ये शिवून घ्यायचं आहे. बघते वेळ मिळाला तर नक्कीच कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मात्र मी आता हे जे चौदा ब्लाऊज मोजून घेतले ना नवरीचे, हे चौदाचे चौदा ब्लाऊज मला दोन तारखेपर्यंत द्यायचे आहे आणि ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत मला ह्या एक नवरीचे ब्लाऊज आहेत ते मला करून द्यायचे आहेत. म्हणून मी या दोन्ही नवरीची ऑर्डर सोबत घेतलेली आहे. हिचे पण कटिंग करते, तिचे एकचे तर झालेच आहे कटिंग. कमीत कमी माझे हे दिवस पूर्ण दोन दिवस मी कटिंगमध्येच घालवले, कारण ब्लाउजेस तसे आहेत, वर्कवाले असल्यामुळे परत त्यांनी गडे मला कसे टाकलेले असतात, बोट नेक आहे का डीप नेक आहे का, अशा डिझाईन आहेत, मग त्यांना वेगळे पॅटर्न बनवा.
अशा पद्धतीने मग असा वेळ माझा जात असतो. प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज असणार आहेत, तर जेवढे ब्लाऊज मला ओपन गळ्यात कटिंग करून घ्यायचे आहेत तेवढ्या ब्लाऊजांची मी इथं म्हणजे ब्लाऊज पीस घेते कटिंगसाठी. ठीक आहे ना. आता हे जे डिझायनर ब्लाऊज आहे ते मी बाजूला ठेवते आणि ज्यांची मला डीप गळे घ्यायचे आहेत ते मी आता इथं कटिंगला घेते.
तर हे बघा, आता मी इथं डीप गळ्यासाठी ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर ह्या ब्रायडलचे तीन ब्लाऊज डीप नेकमध्ये असणार आहेत, बाकी सर्व ब्लाऊज जे आहेत ते बोट नेकमध्ये असतील. तर काही ब्लाऊज जे आहेत ते डिझायनर आहेत, ज्यांच्यावर ऑलरेडीचे डिझाईनचे गळे आलेले आहेत, मग ते मला त्या पद्धतीने कटिंग करावे लागतील. तर इथं मी सर्वप्रथम डीप गळ्यांसाठी कटिंगला ब्लाऊज घेतलेला आहे. ब्लाऊजचं जे माप आहे ना ते चाळीसचं असणार आहे. तर इथं मी तयार उंची मला सोळा इंच घ्यायची आहे, तर मी सतरावर मार्किंग करत असं बॅक पार्ट मार्किंग करून घेतलेलं आहे. आता फ्रंट पार्टसाठी बघा, काठ आहे ना आपल्या अस्तरचे थोडे खालीवर असतात, म्हणून मी काठावर एक लाईन सरळ अशी मार्किंग करून घेते. आणि मग त्यानंतर इथं शोल्डर, मुंडा खोली सेम आपण बॅकचं घेतलं तसंच घेणार. फक्त इथं फ्रंटमध्ये बघा चेंज काय करायचं असतं, छातीच्या चौथा प्लस मी आता डायरेक्टली कापडवर ब्लाऊजची कटिंग करते प्रिन्सेस कटची. मग चाळीसच्या चौथा दहा होतो, दहा प्लस दोन इंच बारा आणि प्लस मी एक इंच असं ॲड केलेलं आहे त्यामध्ये जॉईंटसाठी. परत आपण यामध्ये अजून थोडं मार्जिन ॲड करणार आहे जेव्हा मी तुम्हाला प्रिन्सेस कट दाखवेल. शोल्डर मी इथं साडेपाच इंचाचं घेतलेलं आहे, तर मी गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे कारण बिग साईज आहे. उंची बघा पुढे आपल्याला सोळा प्लस एक सतरावर पॉईंट लावला आणि परत सतराच्या खाली अजून आपण अर्ध्या इंचावर पॉईंट लावलेला आहे, कारण आपण फ्रंट पार्टची कटिंग करणार आहेत म्हणून आपल्याला हे दोन लाईन मार्किंग करणं गरजेचं आहे. तर हे बघा, आता आपण इथं गड्याची मार्किंग करणार आहेत. गडा आपल्या माझा जो कस्टमर आहे ना, म्हणजे ह्या ब्रायडलला आठ इंच पुढे डीप नेक हवे, तर सेम त्या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथं आपण करणार आहेत टक्स पॉईंटची मार्किंग. ओके, आपला मुंड्याचा आकार देखील देऊन झालेला आहे. टक्स पॉईंट मी अकरावर घेतलेला आहे, साडेचार इंच आडवा टक्स घेतलेला आहे. साडेचारच्या पॉईंट आपण खाली सरळ मॅच केला, क्रॉस अर्धा इंच घेतलेला आहे, इथून दोन इंच घ्यायचा आहे, दोन इंच सरळ घ्यायचं, क्रॉस मॅच करायचा. मुंड्यामध्ये मुंडा जेवढा घेतलेला असतो तिथं पॉईंट लावायचा असतो आणि मग आपल्याला इथं व्यवस्थित असा तो जो पॉईंट आहे तो इथं मॅच करायचा आहे. ओके, आता हे बिग साईज असल्यामुळे मी याला मुंड्यात देखील थोडासा वेस्टेज कापड काढणार आहे, म्हणजे की प्रिन्सेस कटचा प्रॉपर शेप जो आहे ना तो मी आता असा इथं देऊन घेते.
तर अशा पद्धतीने. ओके, आता इथं बघा महत्त्वाचे पॉईंट तुम्ही बघत चला मी कशा पद्धतीने आकार देते. तर आता मी सध्या पॅटर्नचं चालू केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला तयार रेडीमेड पॅटर्न मी देते ना, तर त्यामध्ये तुम्हाला असेच तयार पॅटर्न मिळणार आहेत. जसं मी कटिंग करून घेते ना माझे कस्टमरचे ब्लाऊज, सेम या पद्धतीने मी व्यवस्थित मेजरमेंट घेत एकदम परफेक्ट असे पॅटर्न तयार केलेले आहेत खास तुमच्यासाठी. तर तुम्हाला जर का ते पॅटर्न हवे असतील तर तुम्ही मला नक्कीच व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला पॅटर्न संबंधित संपूर्ण डिटेल माहिती दिली जाईल. पॅटर्नचे सेट कसे असतील काय नाही असं सर्व साईजबद्दल तुम्हाला माहिती तिथं मिळणार आहे. तुमच्या ऑर्डर वाईज तुम्हाला पॅटर्न तयार करून मिळतील. ठीक आहे, त्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती आता इथं व्हॉट्सअप नंबर एक देते, तुम्ही त्या नंबरवर व्हॉट्सअप करा, पॅटर्न संबंधित माहिती विचारपूस करू शकता, तुम्हाला डिटेल तिथं दिले जातील. भरपूर मैत्रिणींनी पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत आणि त्यांच्यापर्यंत माझ्या ऑर्डर पोचल्या देखील, त्यांनी ब्लाऊज देखील कटिंग आणि स्टिचिंग करून बघितलेले आहे. खूप सुंदर असे पॅटर्न, एकदम टिकाऊ पॅटर्न मी तुम्हाला देणार आहे. पॅटर्नचा जो पेपर असणार आहे तो देखील एकदम एक नंबर क्वालिटीचा मी यूज केलेला आहे. ठीक आहे, तर बघा तुमच्यासोबत गप्पा करत करत आपलं जे आहे ते डीप गड्याचे जे ब्लाऊज होते ते कटिंग झाले, त्यासोबत मी मेन जो कापड होता तो देखील कटिंग केला. आता इथं बघा मी बोट नेकसाठी पेपर कटिंग करून घेते. बिग साईज आहे आणि साईज म्हणजे बघा चाळीसची साईज आहे, पण त्यातल्या त्यात यामध्ये काय विशेष आहे की सोळा इंच तयार मला उंची घ्यायची आहे, नाहीतर चाळीस इंच म्हणजे माप असतं ना त्याला पंधरा इंच तयार उंची पण चालून जात असे, साडे चौदा इंच देखील तयार उंचीचे ब्लाऊज कस्टमरला मी शिवून देत असे. पण ही जी नवरी मुलगी आहे ती एकदम हायटेड आहे, तर तिला तयार सोळा इंच उंचीचे ब्लाऊज लागतात, म्हणून हिच्यासाठी मला स्पेशल मी हे बोटनेकचं पॅटर्न काढून घेते की म्हटलं मला पॅटर्न कुठंतरी ॲडजस्ट करता येतील, कारण एवढी बिग साईज त्यातल्या त्यात तिची एल्बोपर्यंत स्लीव देखील बारा इंच तयार असते. बघा नॉर्मली मी नऊ इंच तयार घेते, प्रत्येकाला नऊ साडेनऊ येत असते किंवा कमी जास्तीत जास्त दहापर्यंत येत असते, पण हिला मात्र बारा इंच तयार स्लीव लागते एल्बोपर्यंत. यासाठी मग मी म्हटलं चला आता पॅटर्न तुम्हाला काढून दाखवते. तर बोट नेकचं मी इथं पॅटर्न तयार करते. आपलं बॅक झाला बॅक ठेवत मी फ्रंटसाठी मार्किंग केली आणि त्यामध्ये मी आता काय प्लस करते हे मी तुम्हाला इथं दाखवतच आहे, तुम्ही बघू शकता. फ्रंटचा नेक असा केलेला आहे, त्यातल्या त्यात फ्रंट आकारसाठी बघा एक इंच मी आत घेत फ्रंटचा मुंड्याचा आकार दिलेला आहे. इथं आता आपण टक्स पॉईंट घेतलेला आहे, आडवा टक्स आणि उभा टक्स. प्रिन्सेस कटचे टक्स साईज वाईज तुम्ही कसे घेणार यासाठी मी चार्ट शेअर केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात इथं अजून विशेष महत्त्वाचे तुम्हाला सांगते, आता ही बोटनेक मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग दाखवते ना पेपरवर, तर बोटनेकचा सेट देखील मी बनवलेला आहे. बोटनेकचे बॅकनेक म्हणजे बॅक पार्टवरती तुम्हाला वेगवेगळे शेप म्हणजे जे वेगवेगळे आकार असतात ना डिझाईनचे ते देखील मी बनवलेले आहेत. जर का तुम्ही बोटनेकच्या से सेट ऑर्डर करणार तर तुम्हाला प्रत्येक साईजवर वेगळा बॅकनेक मिळणार आहे.
तर अशा पद्धतीने मी ओपन गळ्याचे तर पॅटर्न बनवलेच आहेत सर्व प्रकारचे, तसंच बोट नेकमध्ये देखील प्रिन्सेस कटचे पॅटर्न मी तयार केलेले आहेत. आता इथं मी अशा पद्धतीने छान असं शेप देऊन घेतलेला आहे प्रिन्सेस कटच्या. मुंड्यामध्ये देखील टक्स आहे. तर सेम ह्या पद्धतीने मी अशी पॅटर्न तुमच्यासाठी खूपच मेहनत करून पॅटर्न बनवलेले आहेत की तुम्हाला कुठे प्रॉब्लेम नको यायला. तुम्हाला फक्त पॅटर्न ठेवायचे आहेत, मार्किंग करायची साईजनुसार आणि मग तुम्हाला कटिंग करून तुम्ही सहज पद्धतीने ब्लाऊज स्टिच करू शकणार आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगला येईल ही गॅरंटी मी देखील घेते तुमची. कारण तुम्ही जर का मापानुसार पॅटर्न ठेवून ब्लाऊज कटिंग करणार तर नक्कीच तुम्हाला छान असं ब्लाऊज जमणार आहे. ठीक आहे, पॅटर्न ठेवून ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचे यावर सविस्तर व्हिडिओ आहे, तुम्ही तो नसेल बघितला तर बघू शकता. आता इथं फायनली माझं तुमच्यासोबत गप्पा करत करत बोटनेकची कटिंग झालेली आहे. इथं शोल्डर उतार दिलेला आहे मी, प्रॉपर असे संपूर्ण मापं माझे टाकून झाले. त्यानंतर बघा बिग साईज असल्यामुळे काय झालं की मला पेपर थोडा एक्स्ट्राचा म्हणजे मी त्याची अशी घडी मोकळी केली, कारण तो पेपर बघा एवढा थोडा जास्तीचा बाहेर गेलेलाच आहे. आता मार्किंग केल्याप्रमाणे मी इथं कटिंग करून घेते. आता हे पेपर पॅटर्नचं कसं आहे की ह्या ब्रायडलचे भरपूर असे ब्लाऊज आहेत, त्यातल्या त्यात तिचे अजून नंतर देखील ब्लाऊज येणार आहेत. म्हणजे लग्न बघा, लग्न दोन दिवसावर असतं तोपर्यंत देखील माझ्याकडे ब्रायडल ब्लाऊज आणत असतात. तसं बघायला गेलं तर ह्या नवरीचे ब्लाऊज माझ्याकडे महिना दीड महिन्यापासून आहेत, पण मग मी आता ऑर्डर हातात घेतली कारण खूपच कंटिन्यू कामं चालू आहेत. दिवाळीमध्ये देखील अर्जंट ऑर्डर भरपूर काढल्या, त्यातल्या त्यात रेग्युलर कस्टमरचे पण ब्लाऊज हातात घेतलेले आहेत. पण नवरी म्हटले म्हणजे नवरीची ऑर्डर सर्वात आधी करणं गरजेचं आहे. आणि त्यांचं काय असतं माहिती आहे का, त्यासारख्या एकच म्हणतात प्रत्येक नवरी माझ्याकडे आली की ब्लाऊज आमचे लवकर करून द्या, आम्हाला पॅकिंग करायची आहे. आता त्यांची पॅकिंग फक्त ब्लाउजांवरच अडलेली असते असं मला वाटतं. मी तरी त्यांना सांगते की म्हटलं मी तुमच्या ब्लाउजांची पॅकिंग इथूनच करून देईल, तुम्ही निवांत राहा. पण नाही, त्यांना एवढी घाई असते की अरे बापरे, एकदम बिलकुल म्हणजे फोनवर फोन असतात नेहमी सतत कॉल करून की आमचे झाले का झाले का. मग मी म्हटलं बाई असं वारंवार जर कॉल करून त्रास देणार तर मी तुमचे ब्लाऊज करणारच नाही, अशी वॉर्निंग देत मग तेव्हा कुठे जाऊन ते शांत बसतात. मग तेव्हा आपल्याला काम करायला निवांत असा वेळ मिळत असतो. आता मी ह्या जे ब्रायडलची बघा एक सोबत मी दोन ब्रायडलची ऑर्डर हातात घेतलेली आहे. जसं की मी तुम्हाला कालच्याच एक व्हिडिओमध्ये एक ब्रायडलची ऑर्डर दाखवली ना, आणि मग आता ह्या एक ब्रायडलची ऑर्डर त्याच्यामध्ये ती ब्रायडल जी आहे तिची मी फोर टक्समध्ये ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत. सर्व जे ब्लाऊज होते ना तिचे ते फोर टक्समध्ये मी कटिंग केले. तिचे देखील बोटनेक आणि डीप नेक असे दोन प्रकारमध्ये होते, ठीक आहे ना, पण फोर टक्समध्ये जे होते तर मग बाकीचे ब्लाऊज मला वेगळे कटिंग करावे लागले. काही ब्लाउजांवर तिच्या पण ब्लाउजांवर वर्क होता, अशा पद्धतीने मग ते ब्लाउजांची कटिंग आणि स्टिचिंग. पण त्या ब्रायडलच्या ब्लाउजांमध्ये स्लीववरती खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन तिने मला टाकलेल्या आहेत. तर मी वेळेत वेळ काढून ब्लॉग टाईपच व्हिडिओ शूट करणार आहे स्लीव डिझाईनसाठी. तसंच बॅकनेकच्या पण एकदम एक हून एक डिझाईन आहेत, पण काय करायचं वेळेची मर्यादा आहे आणि मला म्हणजे वेळेत वेळ कसा आहे टाईमनुसार त्यांची ऑर्डर मला कंप्लीट करायची आहे. ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत एंडिंगपर्यंत मला त्या एक ब्रायडलची ऑर्डर कंप्लीट करायची आहे. आणि हे आता तुम्हाला जे ब्लाऊज दाखवते ना मी, तर ह्या ब्रायडलचे कमीत कमी बघा हिचे तर चौदा ब्लाऊज झाले, परत तिच्या आईचे आहेत सात ब्लाऊज, तर असे टोटल आपल्याकडे बरोबर एकवीस ब्लाऊज आहेत. ह्या एका नवरीचे एकवीस आहेत, त्यातल्या त्यात अजून तिचे ब्लाऊज येणार आहेत माझ्याकडे. तर मग हे एवढे ब्लाऊज मला हिचे ब्लाऊज दोन तारखेपर्यंत द्यायचे आहेत. तर मी तिला म्हटलं बाई फक्त तुझेच ब्लाऊज मी दोन तारखेपर्यंत देते, मग नंतर बाकीचे ब्लाऊज तुझ्या आईचे मी नंतर देईल असं म्हणून. तर मला ह्या नवरीची पण ऑर्डर पूर्ण करायची आहे. कारण बघा हिच्या ब्लाऊजांमध्ये मी तुम्हाला एक ब्लाऊज दाखवलं लग्नाचं, ते सब्यसाची पॅटर्नचं असणार आहे, एक डिझायनर गळ्यांचं आहे. तर त्या दोन ब्लाऊजांना मला वेगळी कटिंग अजून करावी लागणार आहे. असं एवढं आपल्याला मेहनत पुरत असते तर मग मी एका दिवसात किती ब्लाऊजांची कटिंग करून घेते. मी भरपूर असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परत म्हणजे बघा दुसरा दिवस लागलेला आहे माझा, तर ह्या दोन्ही नवरींचे ब्लाऊज कटिंग करायला मला बरोबर दोन दिवस लागले. ठीक आहे ना, एकवीस आणि त्या एक नवरीचे बघा नवरीचे दहा होते, परत तिचे करवली होती तिचे चार होते, असे तिचे चौदा आणि हे एकवीस ब्लाऊज. तर एवढे एकवीस ब आणि चौदा ब्लाऊज कटिंग करायला मला बरोबर म्हणजे बघा किती झाले ते पन पंचवीस आणि दहा पस्तीस पस्तीस ब्लाऊज. ठीक आहे ना, पस्तीस ब्लाऊजांची कटिंग मी दोन दिवसात केली. ज जसे की तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील की मी तीस ते चाळीस ब्लाऊज एका दिवसात कटिंग करून घेते, किंवा जेव्हा रेग्युलर कस्टमरचे असतात आणि डीप गळ्याचे असतात मग ते झटकेपट कटिंग करून होतात. पण इथं मात्र कसं आहे की बाकीचे बोटनेकमध्ये कटिंग करा, बाकी डीपनेकमध्ये कटिंग करा, अजून बाकी राहिले तर डिझायनर असतात त्यांचे आलेले, मग ते डिझायनर ब्लाऊजांना जास्तचा वेळ जात असतो, कारण प्रत्येक ब्लाऊज मला स्पेशल स्पेशलमध्ये कटिंग करायचं असतं, व्यवस्थित मेजरमेंट घेत, आणि वेगळ्या टाईपचं आलं तर मग त्याला अजून वेगळ्या टाईपमध्ये कटिंग करायचं. आता जसं की हे सब्यसाची पॅटर्नचं ब्लाऊज आहे ना ह्या ब्रायडलचं लग्नाचं, तर त्यासाठी तर मला वेगळे पॅटर्न तयार करावं लागणार आहे, तेव्हा कुठे जाऊन त्या ब्लाऊजची मी कटिंग करणार आहे. मी ते बघते, जर व्हिडिओ शूट झाला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. पण मागच्या वर्षी मी केलेला आहे तुमच्यासोबत सब्यसाची पॅटर्नचा व्हिडिओ शेअर. माझ्याकडे मागच्या वर्षी पण ब्रायडलचे खूप डिझायनर ब्लाऊज होते आलेले, ज्यांच्यामध्ये प्रत्येक पॅटर्न तिचं वेगळं होतं. वन टक्समध्ये, परत थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये पॅडेड ब्लाऊज, सब्यसाची पॅटर्नमध्ये पॅडेड ब्लाऊज, एकदम छान छान हेवी वर्कवाले ब्लाऊज त्या नवरीचे देखील होते, जे मी तुमच्यासोबत सर्वच ब्लाऊजांचे व्हिडिओ शूट म्हणजे शेअर केलेले आहेत. तर आज इथं माझे टोटल म्हणजे ह्या एका नवरीची ऑर्डर मी कंप्लीट केली आणि संध्याकाळपर्यंत पूर्ण ब्लाऊज कंप्लीट करत करत पूर्ण असा जीवाला म्हणजे असं थकवाच येऊन जातो. पण काय करायचं, आता काम हातात घेतलेलं आहे तर करणं पण गरजेचं आहे. आता कटिंग झाली का मग मी माझ्या बहिणीला बोलवणार आहे आणि माझ्या बहिणीच्या मदतीने मग दोन जणांच्या मदतीने मी हे काम करत असते, माझ्या एकटीने पण होत नाही. तर फायनली माझे संपूर्ण ब्लाऊज इथं कटिंग झालेले आहेत. तर मग मैत्रिणी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.